आता आम्ही आलो शेतात, तर आई बाबांचं काय चालू आहे बघूया चला. तर गाईज आता बाबा ते हे असते ना लसूण लावायला लागले. बाब आई लसूण लावायला लागली. बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा,
बस की इकडे पाहिजे घेत जागा.
हं? थोडं तिकड नाही, असे करा.
हे असं करून दिले ते आता लस आ
तेव्हा ते वांग्या झाड तुटायला लागले तुमच्या पायानं.
त्याचं नाव काय असते? लसूण.
हं.
लसूण लावणार आहे आता ह्यात.
हं. लसूण लावतो.
हे बघा फुल किती छान आले.
इथं लावू विटा काढून लावू.
तिथं नको, इथं घ्या.
हे बघा किती सुंदर फुल आले ना.
हा, ते इटा काढून ते झाड दिसत नाही हो दोन्ही.
गुलाबचं आहे, गुलाबचं.
इथे एक लाईन येते का लसणीची?
हं. इटा नाही काढायच्या हो,
तर चला लावल्यावर दाखवते.
त्यालाच तीन करा की त्याला.
तर गाईज आता इकडं आई लसूण लावायला लागल्या, मी इकडं बसल्या उन्हात जर असं इथं लसूण लावते आता इथं.
असं बसलं पाहिजे, उभा राहिलं पाहिजे माती लसणाची हे.
तर बस काय बघ.
हं. वाकडं कर ना मला, काही पाडलं तर नाही, उभा करायला लागतं.
हा आता मी पण लसूण लावते, मला पण आवडते.
<laughs> तुला बी आवडतं.
तर चला. तर गाईज आता बाथरूमचं सगळं काम झाले आणि बाबांनी पुसून घेतलं. तर बाबा शिवरीच्या झाडाला पाणी मारायला लागले. बॅक कॅमेराने दाखवते लवकरच. तर चला गेले बघा इकडं मारून तिकडं तिकडं इकडं नळ आहे, एक गरम पाणी एक गार पाणी. इथं असं लागत नाही फक्त. बाबा माझ्या अंगावर नको करा, चांगलं एक गरम बंद झालं, दोन गरम बंद.
ते काढलं ते काढलं ते मग.
माझे चप्पलवर उडवत गेलेत बघा. तीन टाक तीन टाक तीन. हे बघा बाबा जरा फोर्सने मारा. तर गाईज आता मी पाणी मारते. तर गाईज आता आई इकडं पाणी मारते, बाबाचं झालं पाणी मारून, तर आई इकडं पाणी मारते. मला माग माग जायला लागतंय बघा.
<laughs> रेलगाडी सारखं, रेलगाडी सारखं. आणि इथं काय लावलं सांग की तू?
इथं आता लसूण लावले मी, तिथं पाणी मारायला लागले हलका हलका. आई मी पण लावलं, आईने पण लावला, बाबांनी नुसतं उकरून दिले.
तुला पण लावला लसूण, बाबांनी पण हे करून दिलं, म्हणजे तिघांनी केलं.
हा ठसकाला. इथं आता इथं मोर पंखीचे झाड ते शोला ठेवले असेच.
आता हे सगळं आहे ना ते आत ठेवायचं आणि जायचं घरी. डोंगरावर जाऊन दाखवते मी तुम्हाला. मला येत नाही तसं चप्पल घालून, चप्पल घालून दाखवते तुम्हाला. एवढ्यावर जाता येत नाही, इथनंच दाखवते. तिकडेपर्यंत आई दाखवायला लागले तुम्हाला.
कागद ठेवलाय हो, बॅटरी लावायला येते काय?
चप्पल बघा. <laughs>
नाही नाही सर, स्वच्छ धुवून ठेवला काय?
तो आता शिवरेला पाणी मारलं बाबांनी, मी त्या हत्ती घुसलं पाणी मारलं का ऊस आहे काही समजत नाही. हत्ती घुसले ऊस मला. तर बाबांनी स्वच्छ केले हे दाखवते बाथरूम. हे बघा, हे तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये आईच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलंच असेल, पण माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं नाही म्हणून दाखवते. हे आता उद्या लावणार, उद्या लावणार आम्ही. हे औषध आहे. तिकडचे लॉक केले का बघू जरा. नाही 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 लॉक केलं नाही तर दाखवते तुम्हाला मी. नुसतं कडी लावल्या. हे जे वाईट आहे काय बघा. नंतर उचलते का आताच, नंतर उचलते. ब्लॉक ठेवल्यावर तसं येत नाही आता. इकडचं पण बाबांनी स्वच्छ केले, बघितलंच असतं. तर आता कडी लावते, हात दुखायला लागले माझा. आता मी ह्याला असं उघडं ठेवले, पाणी मारायचं आहे दोन ग्लास मधून, आ दोन भांड मधून. तर इकडं आता बाबाचा हात पाय धुवायचा चालू आहे. बाबा असं काम करतात की त्यांना आंघोळच करायला पाहिजे. तर घरी जाऊन आणि धुणार त्याने कपडे का आता कपडे काढून घालतील.
बोल cutesiya.
तर चला. तर एक सांगायचं विसरली, शिवरेच्या पानाला कशी, शिवरीच्या झाडाला कशी फुलं लागायला लागल्यात बघा. तर आई इकडे हातपाय धुवायला लागले बघा. आता मी पण धुते. चला चला पटकन पटकन पटकन. आता आम्ही आलो घरी.
इकडं कर मुला असं.
तर आता विहान आणि आईचं काय चालू आहे बघूया चला.
हे बघ आता ह्याचं नाव काय?
मटक्यातलं एक जरा पाण्यात चहा ठेवायला लागले ते.
पिपात काय ह्याचं नाव?
मटक्यानं पाण्यानं जरा तांब्या भरून सगळ्यालाच होतोय चहा पिताना.
ह्याचं काय नाव? नाव काय आहे ह्याचं आई?
हं?
त्याला दूध दे जरा.
पपिता.
पपई, पपिता,
इंग्लिशमध्ये काय बोलतात ह्याला?
पपाया म्हण बघा, पपाया.
पपाया बोलतात व्हय.
मग काय म्हणतात?
इंग्लिशमध्ये papaya.
हा, नाही.
This is a papaya.
हा.
<laughs>